शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो, omsai farmerमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर आपल्या ही नवीन कामाची सुरुवात झालेली आहे. चला तर आज आपण आज आलेलो आहे आज शेतात उडीद सोंगण्यासाठी. छान असं उडीद आपलं वाळलेलं आहे. दोन तीन दिवस पाऊस होता त्यामुळं आपण काही सोंगून घेतलेलं नाही. मला पावसाचं वातावरण सांगितलं होतं तीन दिवस, तोपर्यंत काय आपण सोंगलं नाही. तर आज आलोय, आता दिले दोन तीन दिवस उघड. चला तर म्हणलं आज सोंगून घेऊ. हे बघा अशा काळ्या शेंगा झाल्यात सगळ्या. अशा प्रकारे आहे आपलं अर्धा एकर उडीद आहे. शोभा आणि सुनीता येणार आहेत सोंगायला, आम्ही तिघी जणी सोंगून घेतो. छान असं उडीद आलेलं आहे, मस्त शेंगा पण आहेत त्याला. फक्त आता पाऊस नाही आला पाहिजे आज दुपारपर्यंत. अं, दिवसभरात होईल सोंगून आम्हाला, काय माहिती कधी होतंय, पण पाऊस नाही आला पाहिजे. दोन दिवस वाळलं तर मग छान खळं होऊन जाईल. शेतकऱ्याचं खूप अवघड आहे, प्रामाण एकदम कष्टाने पीक आणतो आणि ऐन काढणी आली की पाऊस येतो आणि त्याचा पार नासडा करून जातो. बघू आता लागतो आम्ही सोंगायला आता. हे बघा आता आम्ही दुपारी जेवण करून आलोय. दुपारपर्यंत झालेत आम्हाला डाळिंबाचे चार बेड काढून, आता राहिले पुढं अडीच बेड. आता एवढे सोंगून आम्हाला जायचे घरी, म्हणजे उडीद काढून होतोय आपल्याला आता. लवकर झाला असं दुपारपर्यंत, पण ही सुनीता काम करीना, मध्येच जाते घरी चपात्या करायला. मध्ये चपात्या करायला गेलती घरी म्हणून काम बुडाला आमचा. आहे ना सुनीता? आहे ना शोभा? शोभानी मी केलंय चांगलं काम. काही नाही गेले दुपारच्या वेळेत केल्या तीन चपात्या.
आवाज बंद कर खायला.
हम्म, चपात्या कशाला खायला येईन कोण तुझ्या. सोंगतोय आम्ही उडीद. उडीद शेंगा चांगल्याच शोभा. हम्म दाखव. हा तशाच ना मग. हे बघा
हे पाहिजे उडीद दाखवते, महत्व नाही दाखवते.
नाही ना चांगला शेंगा आहे तेवढे त्याला. हे बघा उपटी ते एक झाड नाही का, मस्त. फक्त आता पाऊस नाही आला पाहिजे उद्या, म्हणजे खळं होऊन जाईन आपलं. चला ऊन लागू राहिलेलं लई, घेतो काढून एवढा पट पटपट.
लय कधी
हा ना. उद्या शेंगा टाकते ना, दिसतात का ते?
हम्म दिसते.
आम्ही आदल्या दिवशी इथं उडीद सोंगून घेतला आणि दुसऱ्या दिवशी लगेच मशीन आणून मशीन लावलं आणि लगेच जमा करून खळं करून घेतलं आहे, कारण की आता तीन चार तारखेपासून पाऊस सांगितलेला आहे. म्हणलं चला आपलं खराब होऊन जाईन ते उडीद, तिथं पाणी साचतंय, तर लगेच खळं करून घेऊ. थोडंसं होतं आंबटवल्ला, पण चाललं होतं चांगलं खळं. पण त्यानंतर पुन्हा थोडंसं राहिलं होतं खळं करण्याचं, तर लगेच पाऊस आला. पण तरी पण थोडंसं ओलं झालं, तर तरी पण केलं आहे खळं, झालं आहे मस्त असा उडीद. चाललं होतं आमचं असं पटपट पटपट काम. इकडं ओमसाचे पप्पा आणि मशीनवाले आमच्या अशोक तात्या दोघं पण मशीनमध्ये घालीत होते उडीद. चाललं होतं त्यांचं पण पटपट काम करायचं काम. अशा प्रकारे केले आम्ही उडदाचं खळं. पण आमची खूपच घाई झाली आहे. गोळा जमा पण केलेलं नव्हतं, मशीन बोलवलं, पण केलं आम्ही सगळ्याकडून सगळ्यांनी जमा. निम्म खळं झालं आणि केली पावसाने सुरुवात. निम्म्यापेक्षा जास्त झाले है ना शोभा? पाणी पिऊन घ्या आधी मग बोल. निम्म्यापेक्षा जास्त झाले. पाऊस उघडला करू राहिलेलं होईना आता. झालं एका दिवसात काढून झाले, दुसऱ्या दिवशी खळं पण झाले वल्ल्यात.
तिसऱ्या दिवशी काय म्हणा.
हा, विकायला पण न्यावंच लागेल ना मग. नामू ओ नामू काका, कुठे घेऊन राहिले तुमचा काम करता ना तुम्ही? आबळ आलंय, आवरा पटापटा. हे बघा आमचे नामू काका पाऊस आले तर आता पळू पळू आले आपल्याला खळू करू लागायला. हा पण आपले नामू काका आपल्याला पाऊस आला तर भाव म्हणताल खळं करू लागायला पळू पळू आले, पटापटा गठुडे आणून गठुडे आणून टाकले उडदाचे. का होता ते आपले?
पोरं मोठे वाहणार आहे.
नामू काका असे पळू पळू येऊन कटणे होऊ लागले आम्हाला. ते नको भाऊ भिजते न उडीद
नाम का काय नाम का काय
आहे का नाही? मला सांगते तिकडून व्हिडिओ काढा वहिनी आपला.
काढा.
मला म्हणते व्हिडिओ काढा, पळू पळू आले कठोड वाहू लागले पटापटा. हे पा एवढे उडीद उडीद झाले आपल्याला.
हो हो.
अहो कडीला कडीला गेली लय.
काय मग?
हे बा आपले नामू काका काय भारी गोंडा टाकून भावबंदच कामच असे राहते नाही का? मदतीला असे पटापटा आले ते. पाऊस आला ना पळतच आले. त्यांना वाटलं पोर लहान आले जाऊ द्या मदतीला कोण नाही का हो?
मग
असे भावबंद लागत आहेत.
पाऊस आलाय फुल भिजलं तर काय करता, आपले पैसे नाही व्हायचे ना मग.
हा ना मग पा पटापट गोण्या उचलील. उद्या विकायला न्यावं लगेच आहे का नाही?
हा
होय नामू काका म्हणलं उद्या विकायला न्यावं असे आज.
येते का?
<laughs>
दोन हा, जेवढे आलं का? बरोबर लागणार.
हा वाळावं लागन, वल्ला आहे थोडा.
दोन्ही पोते झालं.
हा काय अर्धा एक करतो आता बागात.
अरे आठवण तिकडे गेला काय हो? बाहेर गेला
तिकडं कसं काय जाते ते आता?
त्यालाच लाज वाटली ती
<laughs> नाही नाही ते चार दिवस सांगत नव्हते त्यांना.
मधीच भावड्याचं.
चला तर झालंय आपल्या पाण्या पावसाचं खळं करून झाल्या. बुडीत पण चांगला झालाय, पण आता थोडंसं सुकायला घालावं लागेल, वल्ला आहे.
हो जर पैसे होते लागणार नाही.
चला आता
काय करत तुझी आहे का?
नाही त्यांनी तात्या सट आणलेलं आहे. लागलं तर मी फोन करते तिला, बघते विचारून.
लागलं तर घेऊन जा.
हा मी फोन करून विचारते, लागलं तर देते टाकून तिथं म्हणा.
हा घ्या ते बाटल्या घ्या, हे घ्या.